नाशिकमध्ये मिनी बुक करणाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. हो, ओलामध्ये मिनी बुक करणाऱ्यांना खरंच लाज वाटायला पाहिजे. तर झालं असं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व सांगतो मी. आज सकाळी सकाळी मला 150 रुपयाची बुकिंग आली, स्टेशन ड्रॉप. तर मी कस्टमरच्या ठिकाणी पिकअपला गेलो, तर कस्टमर किती माहिती आहे का? चार कस्टमर, चार बॅगी, वरतून लहान बाळ. अरे, बुक करताना तुमचे हात कापत नाही का? तुम्हाला लाज वाटत नाही का? हा, मिनी बुकिंग करता, मिनी मध्ये चार बॅगी, चार माणसं, वरतून लहान बाळ. अरे, बस आहे का? टॅक्सी, टॅक्सी, बस नाहीये. तर नाशिककरांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही प्राईम बुक करा कमीत कमी. ती प्राईम मध्ये बी चार बॅगी आणि चार माणसं बसत नाही, त्याला बी काहीतरी लिमिट आहे. आता आम्हाला कधी ट्रॉली लावावं लागेल मागं, गाडीला ट्रॉली लावावं लागेल, त्याच्यामध्ये तुमचं लगेज आणि 150 रुपयामध्ये चार माणसं आणि 50-50 बॅगी आणि तुम्हाला स्टेशनला सोडायचं. तर नाशिककरांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही ना बुक करताना.